कानात त्यांना धर्म विचारला आणि मग नंतर गोळ्या घातल्या. याच्यामध्ये अजून काही षडयंत्र असण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. कुठेतरी ते ज्यांनी या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, ज्यांनी आपल्या घरातली लोक गमावलेले आहेत, त्या महिला त्या सगळे ओरडून ओरडून सांगतायत की धर्म विचारला गेला, कुठेतरी त्यांना खोटं ठरवल्यासारखं नाही आहे का अशा पद्धतीची वक्तव्य करणं?
मला माहिती नाही, मला काँग्रेसची केंद्र सरकारची लाईन माहिती आहे. खडगेजी आणि राहुलजी त्या मीटिंगला हजर होते. ते त्या मीटिंगमध्ये त्यांचे उच्च नेते काय म्हणले, कारण का आम्ही सगळे एकत्रच होतो त्या मीटिंगला. त्यामुळे काँग्रेसची दिल्लीची काय लाईन आहे ती मला माहिती आहे, कारण का त्या मीटिंगमध्ये आम्ही ऑफिशियल मीटिंग होती त्याच्यात बोललो. आता बाहेर कोण काय त्यांचे नेते बोलले याचं उत्तर तुम्हाला काँग्रेसला विचारायला लागेल, मी कसं सांगणार, कारण का मी जिथे हजर होते तिथली ऑफिशियल काँग्रेसची लाईन मला माहिती आहे.
हे असे बेजबाबदार वक्तव्य करून त्या कुटुंबांना कुठेतरी.
नाही, मला असं वाटतं कोणीच बेजबाबदार आत्ता बोलू नये, कोणीच नाही. जोपर्यंत आपण ह्याच्यातून स्थिर होत नाही कोणीही, म्हणजे आता तुम्ही बघा तुमची काय जबाबदारी आहे की तुम्ही ते फोटो दाखवले नाहीत, ही मीडियाने खूप जबाबदारीने काम केलं. आमची जबाबदारी काय, आता टीका नाही करायची सरकारवर. म्हणून मी निशिकांत दुबेंच्या पण स्टेटमेंटवर मी I repeat myself की आत्ता मी काही बोलणार नाही, कारण का आत्ता तू तू मेघ करायची वेळ नाही. त्यांना त्यांच्या नेत्यांवर टीका करायची तो त्यांचा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही. मी शब्द देऊन आले आमच्या पक्षाच्या वतीने की पुढचे काही दिवस जोपर्यंत हे स्थिर स्थावर होत नाही आम्ही कोणीही विरोधी पक्षातले काही चुकीचं वक्तव्य करणार नाही, असा शब्द आम्ही सगळे त्या मीटिंगमध्ये देऊन आलो.
एकीकडे.